शेतकरी मित्रांनो नमस्कार. Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आहे 13 डिसेंबर 2025 आणि आज देखील आपण आज जाणून घेणार आहोत कापूस बाजारभाव काय आहेत, कसे आहेत आणि कशा पद्धतीने वाढू शकतील. तर जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला जर डेली अपडेट पाहिजे असेल, रोज व्हिडिओ पाहिजे असेल तर कापूस बाजारभावाचं अपडेट पाहण्यासाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळत राहील आणि अपडेट रोज पाहता येईल. तर मित्रांनो, सध्या कापूस बाजारभावामध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळते. स्थानिक बाजारपेठेमध्ये सुद्धा तेजी तयार झाली आणि स्थानिक बाजारपेठसुद्धा 7,000 रुपये जवळजवळ दर आता झालेला आहे. तर नक्की काय परिस्थिती आहेत जाणून घेणार आहोत आपण आजच्या या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ जर आवडत असतील किंवा आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण प्रत्येक शेतकरी मित्रांपर्यंत खरे बाजारभाव पोहोचायलाच पाहिजेत. कारण रेग्युलर व्हिडिओ तर आपण फॉरवर्ड करत नाहीत, परंतु एक चांगल्या बाजारभावाचे किंवा अचूक बाजारभावाचे व्हिडिओ मात्र शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा. तर जाणून घेऊयात परिस्थिती नक्की काय आहे. तर सगळ्यात पहिलं आपण पाहणार आहोत गठन मार्केट, जागतिक बाजारपेठेचं गठन मार्केट. तर गठन मार्केटमध्ये सध्याची परिस्थिती अशी आहे की सर्वसाधारण 52,800 रुपये दर हा आपल्याला महाराष्ट्रामध्ये गठनसाठी पाहायला मिळतोय. आता भारतामध्ये प्रत्येक राज्यामध्ये दर हा बदलता आहे, म्हणजे पंजाब, हरियाणा, राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, तेलंगणा किंवा आंध्र प्रदेश हे जे राज्य आहेत या प्रत्येक राज्यामध्ये दर जो आहे हा बदलता आहे. तर आता महाराष्ट्रामध्ये दर आहे 52,800 रुपये प्रति गठन. 170 किलोचा हा गठन असतो, ज्याच्यामध्ये हा दर आपल्याला पाहायला मिळाला आहे. आता ज्याप्रमाणे गठन आहे त्याचप्रमाणे आपल्याला स्थानिक दर, त्यानंतर छोट्या जिनिंग आणि मोठ्या जिनिंग या ठिकाणी सुद्धा 3 टप्प्यामध्ये आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर आता ज्या ठिकाणी स्थानिक बाजारपेठ आहे तर स्थानिक बाजारपेठेमध्ये आपल्याला 7,000 रुपये दर आता पाहायला मिळतोय आणि तो झालेला आहे. आता काही ठिकाणी 100 रुपये कमी असू शकतो नॉर्मल, परंतु साधारण 7,000 आणि 7,000 प्लस दर आता सध्या झालेला आहे 52,800 रुपयाच्या गठनवर. आता इथून पुढे ज्या छोट्या जिनिंग आहेत, म्हणजे तालुका किंवा छोटे छोटे जे जिनिंग असतील तर ह्या जिनिंगमध्ये आपल्याला सर्वसाधारण दर जो पाहायला मिळतोय सध्या तर तो आहे 7,300 रुपये, 7,400 रुपये. परंतु याच्या पलीकडे गेल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतात मोठ्या जिनिंग, ज्या ठिकाणी मग मानवत या ठिकाणच्या जिनिंग असेल, अकोटच्या जिनिंग असेल किंवा अकोटची बाजार समिती असेल, खामगाव असेल किंवा मग हिंगणघाट असेल किंवा इतर आणखी यवतमाळसारख्या ठिकाणच्या बाजारपेठ असतील, तर या ठिकाणी आपल्याला जवळजवळ 7,400 रुपयापासून 7,750 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतोय. आणि हा दर जवळजवळ महाराष्ट्रामधला उच्चांकी दर आहे, जो आपल्याला विदर्भामध्ये काही तालुक्या, काही जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळतो आणि काही जिनिंगमध्ये देखील पाहायला मिळतो. तर हा दर सरासरी चालू आहे, म्हणजे सर्वसाधारण स्थानिक बाजारपेठेपासून मोठ्या बाजारपेठेपर्यंत 7,000 ते जवळजवळ 7,750 रुपये दर चालू आहे. तर एकंदरीत अशा पद्धतीचा दर आपल्याला आज पाहायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माहितीसाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.